रावेर लोकसभा मतदारसंघातील युतीच्या प्रचारातून राष्ट्रीय समाज पक्षाची मलकापूर विधानसभा मतदारसंघात प्रचारातून संपूर्ण माघार. प्रदेश उपाध्यक्ष सुभाष राजपूत यांची पत्रकार परिषदेत माहिती. दिनांक सतरा एप्रिल रोजी बुधवारी रासपा कार्यालयात झालेल्या पत्रकार परिषदेत माहिती वरील निर्णय रासपचे सुभाष राजपूत प्रदेश उपाध्यक्ष MAHARASHTRA राज्य यांनी जाहीर केले. महायुतीच्या उमेदवार रक्षाताई खडसे यांचा प्रचार चालू होऊन सात दिवस उलटून गेले. मलकापूर विधानसभा मतदारसंघात रासपची कॅडर बेस, मेन बॉडी, युवा बॉडी, महिला बॉडी, रासप वंचित सेल असा मोठा कार्यकर्त्यांचा ॲक्टिव्ह क्रियाशील ताफा असताना, अतिशय कार्यक्षम टीमवर्क असताना त्यांना युतीच्या पदाधिकारी उमेदवारांनी रासपाच्या पदाधिकाऱ्यांना कार्यकर्त्यांना कुठेही दखल न घेता त्यांना निष्क्रिय बनविले गेले. रासपाला आपला सन्मान, स्वाभिमान व पक्ष कार्यकर्ता केंद्रस्थानी असतो, त्यालाच निष्क्रिय करून त्याची कर्तृत्व विचारात न घेता रासपच्या नेत्यांचे फोटो असो, महादेव जानकर यांची दखल असो, रासपाची झेंडे या सर्व वस्तुस्थितीला नाकारला जात आहे. आमदार महादेव जानकर यांचा कार्यकर्ता आपल्याला डावललेलं कधीही सहन करणार नाही. आम्हाला युतीचा धर्म पाळायचा आहे नव्हे, ते आमचे कर्तव्य आहे. परंतु युतीचे उमेदवार आम्ही लाचार सारखे मागे फरफटत येऊन मागे फिरावे असे कोणी गृहीत धरत असेल तर ते रासपाचा कट्टर सैनिक ते कदापिही सहन करणार नाही. त्यामुळे आम्हाला नाईलाजास्तव पंतप्रधान नरेंद्र मोदी व मुख्यमंत्री यांच्यावर नितांत श्रद्धा व विश्वास असतानाही आम्हाला इथे बाजूला डावलून आमच्या कुवतीचा उपयोग व्हावा हीच आमची रास्त मागणी आहे. आम्हाला युतीचे काम प्रामाणिकपणे काम करण्याची मानसिकता असताना मलकापूर विधानसभा मतदारसंघात रासपच्या कार्यकर्त्यांना पद्धतशीर डावलले जात आहे. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर मतदारसंघातून रासप व रासपप्रेमी या युतीच्या उमेदवारांच्या प्रचारातून माघार घेत आहेत. हे आम्हाला दुःखद अंतकरणाने निर्णय घ्यावा लागतो, पण आता इलाज नाही, तसा आमचा निर्णय झाला असे पत्रकार परिषदेत सुभाष राजपूत यांनी स्पष्ट केले. पत्रकार परिषदेत रासपचे जिल्हा उपाध्यक्ष गजानन वरखेडे, नांदुरा राज्य कार्यकारिणी सदस्य भगवान बावणे, महिला उपाध्यक्ष धनश्रीताई काटीकर, युवा जिल्हाध्यक्ष करणसिंग सिरस्वार, शहराध्यक्ष संतोष वानखेडे, सय्यद ताहेर, गणेश नेमाडे, गोविंद वानखेडे, जिल्हा संघटक प्राध्यापक प्रकाश थाटे, तालुकाध्यक्ष कृष्णा सुशीर, तालुका उपाध्यक्ष निलेश सोनोने, देवधाबा तालुका सचिव संजय भोपळे हे उपस्थित होते. JAGRUT MAHARASHTRA, भरत जोगदंडे.
आम्ही एकशे छप्पन ठिकाणी लढतोय. आम्ही एकशे छप्पन ठिकाणी विधानसभा लढतोय. आता सध्या आम्ही सत्तर ठिकाणी लोकसभा लढतोय. सत्तर ठिकाणी आता सध्या रासप गुजरातमध्ये, कर्नाटकमध्ये आणि युपीमध्ये मिळून आम्ही सत्तर जागा लोकसभेच्या लढतोय. जानकर साहेब MAHARASHTRAत न लढण्याचं कारण ते मूळचं आम्हाला मिळाले. आम्हाला तीन महामंडळ मिळाले, तर आम्हाला अजून भरपूर मोठं महामंडळाला साडेतीन हजार कोटीचा निधी मिळाला आहे.
कंपनी जास्त.
ती कॉम्प्रोमाइज आहे, ती एक तुम्हाला माहिती आहे की ती भविष्यातील ती ॲडजस्टमेंट आहे. पण हे सारं करत असताना पुढची तयारी साहजिकच, जर आता ही जी आमची टीम आहे, आता ही जी लोकं आमची, ही जर निष्क्रिय राहिली ते यांचं बेकार होईल ना. तुम्हाला माहिती आहे डार्विनचा सिद्धांत आहे, थांबलेली वस्तू पाण्याला सुद्धा किडे व्हायला लागतात.
हो हो.
आता हे जर थांबले तिथं तर निष्क्रिय होतील नाही. यांना राजकीय किंवा सामाजिक यांचं जे स्किल जर वापरत नसेल तर आम्ही असं समजतो की या भाजपवाल्यांना इथं ताई असतील, ज्या रक्षाताई असतील, यांना आमची गरज नाही.
हो.
असं जर त्यांना वाटत असेल तर आम्ही ते काय आम्हाला टोकर मारतात, आम्ही टोकर मारतो. आम्ही सांगतो की तुमची तुमची आम्हाला गरज नाही, नाही गरज आम्हाला.
हो हो.
आम्ही आमचं आव्हान करतोय की आम्हाला आम्ही आमच्या आम्ही हे नाही म्हणणार की आम्ही कोणाचा दुसऱ्याचा झेंडा लावू, पण आम्ही हे सांगतोय आम्ही तुमचा प्रचार करणार नाही, आम्ही प्रचारातून माघार घेतो. फक्त आणि कशासाठी? आम्ही आमच्या सन्मानासाठी घेतो, आमच्या स्वाभिमानासाठी घेतो, आमच्या पदाधिकाऱ्यांच्या आणि पक्षाच्या उद्याच्या भविष्यासाठी घेतो. आमचं त्याच्यात हे, आमचा कुठलाही स्वार्थ नाही, आमची कुठली डिमांड पण नाही की आम्हाला किती गाड्या द्या, आम्हाला पैसा द्या, बिलकुल नाही. रासपचा पदाधिकारी कोणता कसली तसलीही डिमांड नाही करणार. पण जर तुमचं काम करायचं असेल तर सन्मानजनक मार्गानं मिनिमम रिक्वायरमेंट जी असेल ती तुम्ही त्याची पूर्तता केली पाहिजे, तेवढंच आमचं म्हणणं आहे.
अगदी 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 बरोबर, अगदी बरोबर. सरकारी
तुम्ही आम्ही तुम्हाला हे म्हणणार नाही तुम्ही आम्हाला काय द्या, प्यायला द्या, ढाबे द्या, काही गरज नाही. रासपचा कॅडर बेस मधला कुठलाही पदाधिकारी तशी अपेक्षा पण करणार नाही, तसं रासपला अपेक्षित पण नाही आहे.
सन्मान.
तर त्यामुळे नाईलाज असतो. आता काय होतं, आम्ही तिकडे बिझी होतो, आम्हाला खूप दिवसापूर्वीच करायचं होतं. कारण इथं काय झालं, इथं यांच्या आता त्या घाटावरच्या प्रचारात जर बघितलं तर झेंडे असतील, रुमाल असतील, बिल्ले असतील, हे रासपचे त्या त्या उमेदवारांनी तिथं बनून प्रत्येक मिटिंग, उद्धव साहेबांची सभा असेल तर मुख्यमंत्र्यांची सभा असेल, त्यात बिलकुल समप्रमाणात झेंडे लावलेले, नुसते फक्त दोन चार नाही लटकवलेले, आम्ही तिथं पर्सेंटेज पण केलेले आहे. जिथं तुमचा शिवसेनेचा पदाधिकारी बसेल त्या लेवलला, त्याच लेवलला आमचा असेल. आम्ही हे म्हणत नाही आम्हाला शिल्लक जागा द्या किंवा पण पण मात्र सन्मानजनक.
बरोबर ना.
तुम्ही असं नका काउंट करू, असं नाही चालणार. जर तुम्ही दुसऱ्याचा एखादा जिल्हाध्यक्ष स्टेजवर घेतला तर माझा जिल्हाध्यक्ष स्टेजवर असलाच पाहिजे.
असला पाहिजे पण राष्ट्रवादी नाही म्हणून राष्ट्रवादी ना.
आमची अशा पद्धतीचीच मागणी होती. आणि इथं आणि ही आमची तिथं हीच मागणी आहे. इथं काय होतं की इथं यांनी आता या आमच्या लोकांनी म्हटलं तुम्ही आमच्या जानकर साहेबांचा सुरुवातीला फोटो घेतला नव्हता, आमचे झेंडे किंवा फोटो जर आहेत, तुम्ही रासपचं नाव वापरते पण रासपचं झेंडा तुम्हाला लावायची लाज वाटते, मग ते तुम्हीच आम्हाला झेंडे दिली नाही.
हम्म.
अरे काय पागल आहे का, आम्ही झेंडे तुम्हाला देणार आहे का? लढायचं तुम्हाला आहे, लग्न तुमच्या घरी आहे.
हो, तुम्ही असं म्हणा बरोबर.
त्यामुळं आमचे झेंडे लावणं तुमचं कर्तव्य आहे, आम्हाला निमंत्रण पत्रिका देणं तुमचं कर्तव्य आहे.
हो.
तुम्ही होस्ट आहे, ॲज ऑन डेट आम्ही गेस्ट आहे, त्यामुळे तुमची भूमिका जास्त हे असली पाहिजे. आणि रासप असं भीक नाही मागणार, कटोरी घेऊन नाही जाणार, उठसूट फोन नाही करणार. कोणी किती मोठा असेल, चेंडू भाऊ किती मोठे असतील, नाही तर कोणी काय असेल, पण जर रासपचा सन्मान आणि रासपचा स्वाभिमानाला जर डंक लागत असेल तर रासपचा कार्यकर्ता असा स्वतःचा सन्मान गमवून किंवा स्वाभिमान गमवून काम नाही करणार. त्यामुळे नाईलाजास्तव युतीचा धर्म आम्हाला कळतो, युतीचा धर्म आम्हाला पाळा वाटतो, पण हे आम्हाला लोटतात, आमचा नाईलाज आहे हे असं असताना त्यामुळे आम्हाला नाईलाज असतो या प्रचारातून माघार घ्यावं लागते.
हं.
याचा आम्हाला दुःख आहे, खेद आहे, पण आम्ही प्रचारातून माघार घेतोय. रासपचा कोणताही पदाधिकारी या परिसरात तुम्हाला माहित असेल की कदाचित देवदाब्यासारखे आठ आठ हजार एवढी मोठमोठाली गावं आहेत, तिकडे कितीतरी गावं आहेत, गिरणी असेल, इथे पुणे असेल, वनखेड असेल, दुनियाभरची गावं आहेत. ही असेल धनगर बांधव समाजाची असतील, नाहीतर रासपला मानणारी जानकर साहेबांची प्रेमी मंडळी असतील. ही सारी ही जी कॅडर बेस जी स्किल्स आहे यांना वापरायला कदाचित होऊ शकतं. मोठा पक्ष आहे किंवा मोठी लोक आहेत यांना कदाचित हे काउंटलेस वाटत असेल कदाचित, किंवा त्यांची दखल त्यांना घेत नसतील, पण असो, ते जर दखल घेत नाही तर आम्ही दखल घेत नाही.
हां, हां.
टीट फॉर टॅट आमची भूमिका तशी. जानकर साहेबांना आम्हाला मान खाली घालायला आणि डोळे खाली वाकायला नाही शिकवलेलं आहे. आम्हाला आमचा सन्मान स्वाभिमान जास्त महत्त्वाचा आहे, पक्षाचा सर्वात महत्त्वाचे. आमचे पदाधिकारी निष्क्रिय होत असतील तर त्यांच्या सन्मानासाठी पक्ष त्यांच्या पाठीशी शंभर टक्के उभा आहे. आमचे क्लिअर कट.
आपला विश्वास, आपलं Channel.